नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पावसात मनोज जरांगे पाटील यांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू. आझाद मैदानावर मराठा आरक्षणासाठी मोर्चा. मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहणार मराठा बांधवांची भूमिका. जोरदार पावसामुळे आझाद मैदान परिसरात चिखलाचं साम्राज्य. ढगफुटी जरी झाली तरी इथून हलणार नाही, आंदोलकांची ठाम भूमिका.
97% मार्क आहे दहावीला, 97% ओपन मधून नंबर बसला नाही. आम्ही मॅनेजमेंट नंबर म्हणजे पैसे भरून आम्ही नंबर घेतला. सेवरी कॉलेज गोपाळपूर, पंढरपूर तालुका, आम्ही पैसे भरून तिथं नंबर घेतला आहे. आणि जर असे जर सगळे आमदार खासदार जर सगळे उडवडवी उत्तर देत असतील तर त्यांना येणाऱ्या भविष्य काळात पंचायत जिल्हा परिषद असेल किंवा काय असेल तरी मराठा समाज सगळा त्यांना लक्षात ठेवलं जाईल, महत्वाचा विषय. आणि दुसरी गोष्ट, आता इकडं बीड परभणी या साईडला दुष्काळग्रस्त आहे, काय शेतकऱ्यांसाठी काही केलेलं नाही. भले सोयाबीनचा दर असेल, कापूस असेल किंवा आमच्याकडे ऊसाचा दर असेल, त्यांनी काही कुठला निर्णय घेतला नाही. आणि आमच्या इथं आहे ते समाधान आवताडे असतील, भारतनाना बालके त्यांचे मुलगा असतील किंवा अभिजिताबा पाटील असतील, कुणी सपोर्ट किंवा काही नाही. आम्ही स्वखर्चानं आलो आहे. येऊन आम्हाला 3 दिवस झाले इथे कुठली सोय नाही, काय नाही. आम्ही स्वखर्चानं काय असेल ते बाबा गाव लोकवर्गण गावातून आलेलो आहे इथे. ओके, धन्यवाद.